रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर तुम्ही बऱ्याच वेळेला स्टार्टर म्हणून हरे भरे कबाब ऑर्डर केलेले असतील, पण तुम्ही कधी घरी बनवलेत का? तुम्ही आजपर्यंत कधीही हरे भरे कबाब घरी बनवले नसतील तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. हिवाळा सुरू झालेला आहे आणि बाजारामध्ये खूप छान असे फ्रेश मटार यायला लागलेले आहेत आणि पालकही खूप छान येते. तर म्हटलं चला आज हरे भरे कबाब करूनच टाकूया. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एकदम टेस्टी असे हरे भरे कबाब बनवणार आहोत. कबाब बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेले आहेत 0.75 कप हिरवे वाटाणे. मी वाटाण्याच्या शेंगा सोलून वाटाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत व या ठिकाणी मी अर्धी जुडी पालक निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर हे जवळपास 150 ग्राम वाटाणे आहेत व 125 ग्राम या ठिकाणी मी पालक घेतलेली आहे. कबाब बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम ही पालक व वाटाणे ब्लांच करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला हे वाटाणे व पालक उकळत्या पाण्यामध्ये अगदी मिनिटभर शिजवून घ्यायचे आहेत. वाटाणे व पालक शिजवून घेण्यासाठी या ठिकाणी मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. या ठिकाणी आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे मीठ. आता आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत वाटाणे. यातच आपण ही पालकही घालून घेऊ. आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये वाटाणे व पालक 1 ते 2 मिनिट उकळवून घ्यायचे आहेत, जेणेकरून पालकाचा व वाटाण्याचा कच्चापणा मोडला जाईल. या ठिकाणी आपले वाटाणे व पालक पाण्यामध्ये 2 मिनिट छान उकडले गेलेले आहेत. आता आपल्याला हे एका चाळणीमध्ये चाळून घ्यायचे आहेत. आता आपण या चाळणीच्या मदतीने वाटाणे व पालक चाळून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला वाटाणे व पालक चाळणीच्या मदतीने चाळून घ्यायचे आहेत. वाटाणे व पालक चाळून घेतल्यानंतर आपल्याला त्यावरती थंड पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून वाटाण्याची व पालकाची कुकिंग प्रोसेस बंद होईल व त्यांचा हिरवा रंग तसाच शाबूत राहील. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले वाटाणे व पालक हिरवीगार दिसत आहे. जर तुम्ही त्यावरती थंड पाणी टाकलं नाही तर आपल्या पालकाला थोडासा पिवळसर कलर येईल, मग आपले हरेभरे कबाब खरोखरच हरेभरे राहणार नाहीत, तर त्यांना थोडासा पिवळसर रंग यायला लागेल.
kabab बनवण्यासाठी आपल्याला वाटाणे, पालक मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. त्याबरोबरच आपल्याला इतर जिन्नसही घालून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. या ठिकाणी मी 50 ग्राम कोथिंबीर घेतलेली आहे. या ठिकाणी मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 3 हिरव्या मिरच्या, तुम्हाला किती तिखट हवा आहे त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घालून घेऊ शकता व 1 इंच आल्याचे तुकडे. आता आपण यामध्ये घालून घेऊ उकडून घेतलेले वाटाणे व पालक. पालक व वाटाणे मिक्सरमध्ये घालण्यापूर्वी आपल्याला पालक एकदम गच्च पिळून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यातलं सर्व एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. आता आपण यामध्ये घालून घेऊ सर्व मसाले. हाफ टीस्पून चाट मसाला, हाफ टीस्पून जिरेपूड, हाफ टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून लिंबाचा रस. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही आमचूर पावडर घातलं तरीही चालेल. 1/4 टीस्पून काळी मिरी पूड व हाफ टीस्पून गरम मसाला. या ठिकाणी मी कोथिंबीर, मटार व पालक वाटून घेतेवेळीस त्यामध्ये सर्व मसाले घालून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आधी हे सर्व जिन्नस वाटून घेऊ शकता व त्यानंतर त्यामध्ये सर्व मसाले ॲड करू शकता. या ठिकाणी मी सर्व जिन्नस मिक्सरमधून एकदम छान असे वाटून घेतलेले आहेत व त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये ॲड करून घेऊ बटाटा. मी या ठिकाणी 2 मीडियम साईजचे बटाटे घेऊन ते उकडून किसणीने किसून घेतलेले आहेत. तुम्ही बटाटा मॅश करूनही घालू शकता, पण जर बटाटा किसणीने किसून घेतला तर त्यामध्ये अजिबात गाठी राहत नाहीत. आपल्याला यामध्ये खूप जास्त बटाटा घालून घ्यायचा नाही. जर हे हिरवं मिश्रण 3 पट असेल तर त्याच्या 1 पट बटाटा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. जर तुम्ही खूप जास्त बटाटा वापरला तर तुमच्या कबाबला बटाट्याचीच टेस्ट लागेल. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर. या ठिकाणी मी 2 टेबलस्पून ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. हे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. जर यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त असेल तर आपल्याला अजून थोडेसे ब्रेड क्रम्स यामध्ये वापरावे लागतील. आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
या ठिकाणी आपलं kabab बनवण्यासाठीचं एकदम परफेक्ट असं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हाताला तेल लावून थोडं थोडं मिश्रण घेऊन आपल्याला याचे kabab बनवून घ्यायचे आहेत. मिश्रण परफेक्ट बनलं की आपले kabab एकदम सहजपणे व व्यवस्थित बनले जातात. अशा प्रकारे आपल्याला सर्व kabab बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपला kabab बनवून झालेला आहे. आता आपण यावरती गार्निशिंगसाठी लावून घेऊ काजू. आपल्याला हा काजू असा थोडासा मध्ये प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण हे kabab फ्राय करून घेऊ त्यावेळी काजू निघून गेला नाही पाहिजे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व kabab बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले सर्व हरे भरे कबाब बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. या ठिकाणी मी आपले kabab शॅलो फ्राय करून घेण्यासाठी एका पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता आपलं तेल थोडंसं तापलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये सर्व kabab ठेवून घेऊ. या ठिकाणी मी पॅनमध्ये kabab ठेवून घेतलेले आहेत. आता आपल्याला अगदी मंद आचेवरती हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्याला हे अगदी मंद आचेवरती शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी केली तर आपले kabab वरच्या साईडनीच करपले जातील व आतमध्ये कच्चे राहतील. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे kabab डीप फ्रायही करून घेऊ शकता, पण जरी शॅलो फ्राय केले तरीही हे आतमध्येपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. आता आपले kabab एका साईडनी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण हे पलटून दुसऱ्या साईडनी व्यवस्थित भाजून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला सर्व kabab पलटून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले हरे भरे कबाब दोन्ही साईडनी छान भाजले गेलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. या ठिकाणी आपले एकदम रेस्टॉरंट सारखे परफेक्ट असे हरे भरे कबाब सर्व करण्यासाठी तयार आहेत. ही सुपर हेल्दी सुपर डिलिशियस हरे भरे कबाबची रेसिपी तुम्ही एक वेळा नक्कीच ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.